अजय गोंदावळे.
आम्ही सक्षम आहोत, भारतीय जनता पार्टी सक्षम आहे, आमचे पालकमंत्री सक्षम आहेत, युतीचे आमचे दीपक केसरकर सक्षम आहेत.
म्हणजे तुमचा भाजपवर या शहर मंडल अध्यक्ष माजी आमदारांचा विश्वास दिसत नाही.
मी काय बोललो, मला जे वैयक्तिक आवडलं नाही ती मी वस्तुस्थिती मांडली आणि समोर मांडली.
पण तुमच्या वस्तीला उद्या हे पक्षप्रमुख आहेत तुमचे मतदारसंघाचे राजन तेलीने उद्या तुम्हाला मांडीला मांडी लावून बसवलं त्या सगळ्यांबरोबर, तर
पक्षप्रमुख पक्ष मी ह्या गोष्टीबद्दल विरोध केला. जी आजची गोष्ट मला खटकली, उद्या उद्या खटकली मला गोष्ट, ती मी बोललो.
नाही ह्यांच्याच बरोबर बसले उद्या तर तुम्ही काय करा? हां,
उद्या परत असा काय विषय झाला तर परत बोलणार, जी माझ्या मनाला खटकणार ते बोलणार.
पण ह्या लोकांबरोबर ज्यांनी भाजप राणे विरोधात काम केलं
पण तुम्ही भाजपचं एक व्यासपीठ आहे की अंतर्गत बैठकीत वगैरे हे विषय तुम्ही मांडू शकता, मग सार्वजनिक करण्याचं कारण काय? सार्वजनिक हे तुम्ही तुमचा रोष व्यक्त करण्याचं कारण काय?
सार्वजनिक रोष व्यक्त करण्याचा कारण म्हणजे ज्या माणसाने राणे साहेबांच्या विरोधात काम केलं, राणे साहेब आमच्यासाठी परमेश्वर आहेत, त्यांच्या विरोधात काम केलं, त्या माणसांच्या अजून रिझल्ट पण लागला नाही, तुम्ही जाऊन त्यांच्या मांडीला मांडी लावून बोलता, हे मला आवडलेलं नाही आहे. आणि मला राणे साहेबांशिवाय आम्हाला
कोण नाही
खोटे कोण नाही.
उद्या जेव्हा एखादा जनतेचा विषय येणार त्यावेळी
तेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून कुठेही उतरणार,
म्हणून
पण तुम्ही जर एखाद्या वेळी सर्वपक्षीयांना आवाहन केलं,
मी करणार नाही,
भविष्यात कधीच करणार नाही.
मी आजपर्यंत केलं नाही.
पुढे करणार नाही.
आम्ही सक्षम आहोत ज्या पक्षात आहोत तिथे, ज्या पक्षात आहोत तिथे सक्षम
वरिष्ठांकडे काय तक्रार करणार?
वरिष्ठांकडे तक्रार करणार नाही. माझं मत मांडलं, वरिष्ठ मला विचारतील तेव्हा मी त्यांना उत्तर देईन.
नाही नाही ह्या आजच्या घटनेबाबत तुम्ही वरिष्ठांशी बोलणं झालं का?
नाही रे,
मी वरिष्ठांशी बोललो नाही. मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. माझं मत मांडण्याचा मला अधिकार आहे. भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता आहे. मी जाहीर मत मांडलं. उद्या समजा जर माझ्यावर काय कारवाई झाली तर कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे, पण माझी भूमिका मी बदलणार नाही.
पक्षासाठी आहे.